जो संबंधित आमदार आहे हा जो भिंडे आहे हा कोणाचा पार्टनर आहे का इथे बसलेला सुनील राऊत सुनील राऊत इथे बसले हा त्याच्या पार्टनर अध्यक्ष महोदय शेवटचे चार फोन जे आले हे चारी फोन मुलूंच्या एका माजी खासदाराचे होते माजी खासदाराचे होते मग यांचे पार्टनरशिप कोणाबरोबर होती अध्यक्ष महोदय हा विषय जेवढा दिसतो तसा सोपा नाही अध्यक्ष महोदय हे सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई आणि या सगळ्या गोष्टीची माहिती आमचे मंत्री महोदय इथे देत आहेत पण अध्यक्ष महोदय राम कदम साहेबांनी आमदार साहेबांनी जी माहिती दिली ती महत्वाची अध्यक्ष महोदय की कोविडच्या काळावधीमध्ये ह्या तो जो संबंधित जो भिंडे काय नावाचा माणूस आहे तो नेमका कोणाचा पार्टनर आहे अध्यक्ष महोदय तो काय नुसता मातोश्रीवर भेटायला संधी नव्हती त्याला घेऊन जाणारा आमदार कोण आहे अध्यक्ष महोदय त्याच्याही माहिती घेतली पाहिजे ना तो काय नुसता स्वतःच्या पायावर मातोश्रीवर गेला नाही कोविडच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय कोविडच्या कालावधीमध्ये कोविड वर करून झाले खिचडी मध्ये जे स्कॅम झाले अध्यक्ष हा संबंधित आमदार हा जो संबंधित आमदार आहे हा जो भिंडे आहे हा कोणाचा पार्टनर आहे इथे बसलेला सुनील राव सुनील राव तिथे बसले हा त्याच्या पार्टनर आहेत अध्यक्ष महोदय मोठे सकाळी उठून लोकांना तंत्रज्ञान शिकवतात मोठे मोठे लेक्चर देत शिवसेनेचे उभाट्या उबाटाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लीपिंग चौकशी झाली पाहिजे म्हणून मी मंत्री महोदयाला विनंती करतो की संबंधित भिंड जो आरोपी आहे अध्यक्ष भिंड्याचा जो आरोपी आहे त्याचा सीडीआर तपासा त्याचं लोकेशन बघा कुठला कुठं तो गेलेला आहे त्यांचा आणि सुनील राऊत आमदारांचा माझ्या नावाचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने केलेला आहे माझ चॅलेंज आहे माझ चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझ कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन नाहीतर अध्यक्ष महोदय ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे माझं नाव आरोप केलेला आहे त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर ता त्यांनी मी राजीनामा देईन आता तर त्यांनी राजीनामा द्यावा पण मी तुम्हाला खात्री नाही सांगतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी खात्री नाही सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला कडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावे बोर्डिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे चार फोन आले अध्यक्ष महोदय त्याला अध्यक्ष महोदय शेवटचे चार फोन जे आले हे चारही फोन मुलूंच्या एका माजी खासदाराचे होते माझी खासदाराचे होते मग यांचे पार्टनरशिप कोणाबरोबर होती ही त्यांनी कन्फर्म करा पहिली आणि आरोप करताना मी माझं चॅलेंज आहे की कुठेही आणि जशी चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये ईडी सीडी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय होल्डिंगचा विषय हा अतिशय गांभीर्य गांभीर्याचा विषय आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांचा मृत्यू झालेला आहे एक एकाशी लोक ही जखमी झालेली आहेत होल्डिंगच्या बाबतीतली पॉलिसी मुंबई महानगरपालिकेकडे तयार आहे आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मुंबई महानगरपालिका मागवणार आहे मंत्री माझी एक, एक तुम्हाला विनंती आहे ज्या पद्धतीने आवेप होत आहे त्याची चौकशी होते चौकशी हो कोणाची ठेवू नका चौकशी अध्यक्ष महोदय सुरुवातीला सांगितलं की जे काही सभागृहामध्ये दोन्ही बाजूने चर्चा झालेली आहे ते सगळे मुद्दे माजी न्यायमूर्ती दिलीप भोसलेंच्या समितीसमोर नेले जातील त्या संदर्भातले निर्देश दिले जातील परंतु माझी सभागृहाला विनंती आहे की या होल्डिंगच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना मला असं वाटतं की मुंबई असेल किंवा एम एम आर रिजनच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे कारण एखादं अनधिकृत होल्डिंग पडल्यानंतर काय होऊ शकतं हे घाटकोपरच्या घटनेनं आपण सगळ्यांनी मिळून बघितलेलं आहे बिंडेचे मोबाईल काय चेक करायचे आहेत काय करायचे ते यंत्रणानंतर करेल परंतु याच्यावर पॉलिसी बनवणं गरजेचं आहे आणि ती महानगरपालिकेनं बनवलेली आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये त्यांना जे काय निर्देश द्यायचे आहेत ते देखील देण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेऊ